स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिट गोरज मुहूर्तावर. विवाह स्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतासाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिला जाणाऱ्या वस्तू सुविधा वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरिता सफारी व हळदी पोशाख दिले जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकाकडून काढली जाईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ संपर्क साधावे. संपर्क क्रमांक 8055122233, 9822611677. अजित पवार राजीनामा द्या, भीमशक्तीचा रास्ता रोको आंदोलन. सोलापूर पुणे येथील मुंढवा या ठिकाणी असणारी 43 एकर जमीन, तिची बाजारात किंमत 1800 कोटी, परंतु अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांनी येथील स्थानिक प्रशासकीय अधिकारी यांना हाताशी धरून पार्थ पवार यांनी अवघ्या 300 कोटी रुपयांमध्ये ती जमीन खरेदी केली. त्यामध्ये शासनाची स्टॅम्प ड्युटी 2100 कोटी रुपये होते, परंतु पार्थ पवार यांनी फक्त 500 रुपयाच्या स्टॅम्पवर खरेदी केली. म्हणजेच एक प्रकारे महारवतनी असलेली जमीन अवघ्या 300 कोटी रुपयांमध्ये खरेदी दाखवून जमीन घोटाळा केला आहे. यामध्ये काही प्रशासकीय लोकांना निलंबित केले आहे. या सर्व प्रकरणाशी पार्थ पवार हे दोषी असून त्यांची नैतिक जबाबदारी स्वीकारून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा या मागणीसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने पुणे नाका या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी भीमशक्ती संघटनेचे प्रदेश सरचिटणीस सोबत वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ कदम, शहराध्यक्ष उमेश सुरते, शहर कार्याध्यक्ष मनोज लोंढे, महिला शहराध्यक्ष ज्योती गायकवाड, रमाबाई लालसरे, रुपाली कोळी, युवक अध्यक्ष मयूर तळभंडारे, प्रेमलता मेजर, सुखदेव साबळे, सलीम मुल्ला, प्रकाश सीताबळे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष चंद्रशेखर गायगोळी, सोमनाथ होतकर, कीर्ती शिवशरण, प्रकाश बनसोडे, राजा नागटिळक, अशोक नागटिळक, इब्राहिम शेख, रविचंद्रकर, शशिकांत विरसूर, मिलिंद कांबळे, सचिन सुरवसे, अशोक होतकर, छाया इकरे, नवगिरेताई, सतीश ढवरे इत्यादी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या देशाचे नेते, मागासवर्गीयाचे हृदय सम्राट माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार जे पुण्यामध्ये जवळजवळ महारत्नीचा जो घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्यासंबंधात आम्हाला हंडोरे साहेबांनी आदेश दिलेले आहेत की पूर्ण महाराष्ट्रभर आत्तापर्यंत जे धनदांडग्याने जमिनी लाटलेल्या आहेत ते जमिनी तुटक्या पैशात देऊन त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांच्या जमिनी लाटून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचं ठरवलं. त्यामुळं हे सोलापूर शहरामध्ये आमच्या साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन केलेलं आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढची भूमिका आम्ही अजित पवार जोपर्यंत राजीनामा देत नाही आणि तोपर्यंत त्यांची भ्रष्टाचार जी मालिका संपत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार. एवढं बोलून मी दोन शब्द.
हां.
आज या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी मुंढवा या ठिकाणी असलेली जमीन, महारत्नाच्या नावानं असलेली जमीन, 1800 कोटीची जमीन जवळजवळ 300 कोटी रुपयेमध्ये त्यांनी या ठिकाणी गिळली आणि ती ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली आणि महाराष्ट्रामधून आणि आदरणीय आमच्या संघटनेचे नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार बाबा हे अशा पद्धतीनं आपल्या महारत्नी जमीन लाटत आहेत, त्यांना कुठंतरी या ठिकाणी आळा घालण्यासाठी संघटनेच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं पाहिजे, केलं पाहिजे, कमीत कमी त्यांची जागा या ठिकाणी दाखवून देण्यासाठी आणि आमच्या आजपर्यंत घेतलेल्या ज्या जमिनी आहेत, महारवतनी जमीन असतील, इनामी जमीन असतील, गायरान जमीन असतील किंवा या ठिकाणी दिलेल्या फॉरेस्टच्या जमीन असतील, ह्या जमिनी बळकवण्याचं काम ही महाराष्ट्रात असलेली धनदांडगी उद्योगपती, व्यापारी या सर्वांनी या ठिकाणी गिळंकृत केलेलं आहे. तेव्हा त्या जमिनी आम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी मिळाव्यात अशी या ठिकाणी आमच्या आमदार खासदार हंडोरे साहेबांची या ठिकाणी मागणी आहे आणि त्या मागणीनुसार आम्ही या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन आमच्या सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने केले.